आणि रॉयल्टी ज्यांनी खाण घेतली त्यांनी मधल्या कालामध्ये हेलिकॉप्टर घेतली अशा बातम्या पेपरला आल्या. मग खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर मग शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय?
हेलिकॉप्टर जे आहे हे आमचं कोकणात काम चालू असल्यामुळं इथं काहीच चालू नाही आमचं, तिथं कोकणात काम चालू असल्यामुळे त्या कोकणातल्या कामाच्या पैशावर हे आम्ही हेलिकॉप्टर आणले आणि त्याच्यावर दहा करोड रुपये कर्ज घेतले, दोन बँकांचे कर्ज आहे.
महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ज्या खाणी काढलेल्या असतात त्याचं संगोपन किंवा त्याच्यात काय करणं. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महापालिकेने इथं इनर्ट मटेरियल टाकण्यासाठी परवानगी घेतली, एम पी सी बीकडनं वगैरे परवानगी घेतलं, परंतु स्थानिक विरोध असल्यामुळे थोडं ते मागं पडलं, हा एक भाग. परंतु अशा पद्धतीने इनर्ट मटेरियल टाकून या खाणी भरून घेता येईल का, कारण की त्या विना वापर आहेत. तसा एखादं धोरण आपल्याला राज्याचं करता आलं तर जेणेकरून हे इनर्ट मटेरियल, कचरा म्हणत नाही मी, कचऱ्यावर प्रक्रिया केल्यानंतरचं जे इनर्ट मटेरियल आहे ते टाकायचं. कोल्हापूरमध्ये तशी आम्हाला परवानगी मिळाली, परंतु स्थानिक विरोध झाल्यामुळं ते शक्य होऊ शकलं नाही. दुसरा माझा स्पेसिफिक मुद्दा सभापती महोदय आहे की या खाणी बंद करताना मागची रॉयल्टी भरली आहे का नाही बघून घ्या. आता कोल्हापूरमधलं एक उदाहरण आहे, गट नंबर एकशे चव्वेचाळीस, चार लाख ब्रास तिथनं त्या ठिकाणी काढलं असं तहसीलदारांची आकडेवारी, परंतु दबावानं शहाण्णव हजार वरच ते प्रकरण मिटवलं गेलं, म्हणजे शंभर कोटीची जवळजवळ रॉयल्टी विकली अशी अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये वाचल्या. आणि रॉयल्टी ज्यांनी खाण घेतली त्यांनी मधल्या कालामध्ये हेलिकॉप्टर घेतली अशा बातम्या पेपरला आल्या. मग खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर मग शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय? म्हणजे हे एक रॅकेट असल्यासारखी परिस्थिती आहे. तर आपण हे बंद करत असताना किंवा ते करत असताना जुनी रॉयल्टी ही वसूल झाली आहे का याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि मी स्पेसिफिक म्हणलं गट नंबर एकशे चव्वेचाळीस, चार लाख ब्रास निमू निघून सुद्धा आज दोन वर्ष नोटिसा काढून सुद्धा आपले पैसे वसूल होत नसतील आणि दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर खरेदी होत असेल तर मग नेमकं आपलं डिपार्टमेंट या ठिकाणी काय करते याचा विचार करणं गरजेचं आहे.
मी शिवाजी पवार काल जे विधान परिषदेमध्ये जे आरोप केले त्या आरोपासंदर्भात मी पत्रकार परिषद घेतली होती आणि ते हेलिकॉप्टर आणलं हा असा मुद्दा उपस्थित झाल्यामुळे हेलिकॉप्टर जे आहे हे आमचं कोकणात काम चालू असल्यामुळं इथं काहीच चालू नाही आमचं, तिथं कोकणात काम चालू असल्यामुळे त्या कोकणातल्या कामाच्या पैशावर हे आम्ही हेलिकॉप्टर आणले आणि त्याच्यावर दहा करोड रुपये कर्ज घेतले, दोन बँकांचे कर्ज आहे. आणि जे उत्खनन झालं उत्खनन झालं त्या उत्खननापासून आम्ही काही ते उत्खनन केलेलं नाही आणि ते उत्खनन जे आमचं होतं ते आम्ही एन जी टीमध्ये जाऊन ते बंद केलेलं आहे, कारण आम्हाला त्या उत्खननाचा त्रास होत होता, त्यामुळे गेली बारा वर्ष झालं उत्खनन बंद आहे आणि आज ते रोजी तिथं आमचं कुठल्याही प्रकारचं उत्खनन किंवा काही अशा प्रकारचं नाही आहे. त्यामुळे जे काही उत्खनन असेल ते शासनाने तिथं जे चालू आहे शासनाने चौकशी करावी, आमचं जरी असेल तर आम्ही त्याला सामोरं जायला तयार. आणि चार चार लाख आणि शहाण्णव हजार ह्यात आम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस नाही किंवा त्यात आम्ही कुठलं बांधिलकी नाही.
सतेज पाटलांनी आपल्यावर आरोप करण्याचं मूळ कारण काय, म्हणजे कशा संदर्भात केला? समोर समोर.
का आरोप का केला जातो?
हम्म?
आरोप केला असता तर मगाशी मी बोललो थोडक्यात.
बरोबर. नाही, काय काय समोर उद्देश ठेवून त्यांनी डायरेक्ट
त्या आता कोणी बघा, माझ्या विरोध पार्टीने कोणाला तरी त्यांना चुकीची बातमी दिली आणि त्या चुकीची बातम्यामुळे ते त्यांनी ते विधान परिषदेमध्ये ते भाषण झाले आणि त्या भाषणावर अर्थात मी आजही बोलायला लागलो.
आता तुम्ही कोकणाचा विषय काढला, आपल्या कोकणामध्ये कामं चालू आहेत आणि तिथं हेलिकॉप्टर तुम्ही घेतलं, म्हणजे याचा विषय होऊन पुन्हा तो प्रश्न निर्माण होतो की अशी कोकणात कुठली कामं आहेत की ज्याच्यातून तुम्ही हेलिकॉप्टर घेऊ शकता, या संदर्भात काय तुम्ही
हा, कोकणात रत्नागिरी नागपूर रस्त्याचं जे काम चालू आहे त्यामध्ये मी आंबाघाट ते मीराबंदर इथपर्यंत मी जवळजवळ पंचवीस टक्क्यात मी त्या कामात सहभागी आहे. आणि मुंबई गोवा हे जवळजवळ पाच वर्षाला काम चालू आहे एम ए पी कडे, आणि इगल इन्फ्राकडे पण काम चालू आहे. आणि त्यांची बिल आहेत त्या चौकशी ते बिलं पण मी त्यांना शो करू शकतो. आज पाच वर्षाला माझं ते सगळं इक्विपमेंट चालू आहे. आणि कर्ज आहेत, मशीनवर कर्ज आहेत, गाड्यावर कर्ज आहेत, नवीन गाड्या आहेत, परत मग हेलिकॉप्टरवर कर्ज आहेत दोन बँकांचं. असं का डायरेक्ट आज खाणीत एवढा पैसा मिळाला तर रोज एकाने घेतला असता. कोल्हापूर जिल्ह्यात कितीतरी लोक उत्खनन करणार आहेत.
या निमित्तानं काय सतेज पाटलांना काय सांगायचं? तर तुमचा विषयच त्यांनी काढला डायरेक्ट, तुम्हाला त्यांना काय सांगायचं का या निमित्तानं?
सतेज पाटील साहेबांच्याकडे मी दोन तीन वेळा मदतीला पण गेलो, त्यांनी मला मदत पण केलेली आहे. नागपूर अधिवेशनात गाठ पडले त्यांनी मला मदत पण केलेली आहे. पण चुकीच्या माणसाने कोणत्या चुकीची त्यांना माहिती दिली असेल त्यामुळे ते बोलले असतील. तर बोलले त्यांना तर काय करू शकतो? आता माझा माझ्या नावाचा मुद्दा उपस्थित केला त्यांचा आधारच मानला पाहिजे.
खरं तरी तुमचं कुठं नाव घेतलं नव्हतं त्यांनी, तरी देखील तुम्ही खुलासा तुमचं नाव.
तुम्ही पत्रकार परिषद
पत्रकार परिषद म्हणजे आज खाण उत्खनन काम करणारा माणूस हेलिकॉप्टर घेतोय हे नाव आलं का काय आलं? आज मुंबई पुण्यापासून बेंगलोरपर्यंत दोनच आम्ही हेलिकॉप्टरवाले आहोत, एक संजय घोडावत आणि दुसरा मी आहे. त्यामुळे मी हेलिकॉप्टर कशात घेतले बाबा? उद्या काही लोक म्हणणार यांनी खरोखरच हे खनीचा इन्कम बुडवू, खनिजी रॉयल्टी बुडवून रॉयल्टी घेतली, हेलिकॉप्टर घेतले काय
तुमचं जसं हेलिकॉप्टर आहे ना, तसं बंटी साहेबांचं पण हेलिकॉप्टर आहे.
असेल की काय, मी नाही म्हणू शकत नाही, पण मला माझा आहे त्यामुळे मी तुम्हाला बोललो. त्यांचं असेल
नाही नाही, तुमच्या हेलिकॉप्टरवर जसा आरोप होतोय तसं तुम्ही त्यांच्याकडे बोट का दाखवताय?
कोणाकडे
त्यांचं हेलिकॉप्टर पण आहे.
कोणाचं मी बोललेलोच नाही, मला माहित पण नाही अजून आहे का नाही मला माहित नाही.
नाही, आता त्यांचा मुद्दा काय आहे की ह्या व्यवसायातून जर एखादी व्यक्ती हेलिकॉप्टर घेत असेल तर ती किती रॉयल्टी भरत असते?
साहेब. माझं इथं कामच चालू नाही. त्या खणकामात जर पोट चालायचं मुश्किल होतंय, त्या खणकामात आज परिस्थिती आहे. गुलाम आमचा जे समाज इतर सामाजिक काम करतो, गाड्याचे टायर नाही, रोज आरटीओचे टॅक्स भरलेले नाहीत, इन्शुरन्स भरलेले नाही, त्या गाड्या रोज धरून याला आपल्या आरटीओ ऑफिसला लावायला लागल्या. दगडामध्ये किती पैसे मिळते काय मिळते, तुम्ही जरा जवळून येऊन बघा तिथं काय परिस्थिती आहे लोकांची.
तरी पण हेलिकॉप्टर
रस्त्याच्या
अरे मला वाट मला वाटलं मला वाटलं मला वाटलं मला हेलिकॉप्टर घ्यावं किंवा माझ्या मुलाला करून द्यावं म्हणून मी घेतलं, व्यवसायासाठी घेतलं.
रस्त्याच्या
आणि हेलिकॉप्टर घेणं काय गुन्हा आहे का? गुन्हा आहे का? आयुष्य जिंदगी आहे. मग
तुम्ही तुमचा शौक शौक करू शकता
सर, हे पैसे कसे भागवणार तुम्ही आता? तुम्ही म्हणता की व्यवसाय धोक्यात आहे, मग पैसे कसे भागवणार हेलिकॉप्टर?
आ माझं काम चालू आहे, माझं काम चालू आहे अजून अजून दोन वर्ष काम चालू आहे, माझ्याकडे काम आहे.
साहेब, तुम्ही तुमचा शौक पूर्ण करू शकता, त्याच्यापेक्षा अडचण असेल काय नाही, तुम्हाला असेल काय नाही.
हा,
पण एक दोन रस्त्याची कामं केली तर एवढे पैसे मिळतात का एक कॉन्ट्रॅक्टर लोकांना?
माझं स्वतःच इक्विपमेंट सगळं टोटल आहे. मी गेली पंचेचाळीस वर्ष झालं काम करतोय.
पण एवढं रस्त्याच्या कामामध्ये हेलिकॉप्टर घेण्यावर
आता त्याला कर्ज आहे ना, त्याला कर्ज दहा कोटी रुपये कर्ज.
फेडणार काय फेडण्यासाठी
हा, मी नवीन घेतलेलं नाही, फेडायची ताकद आहे म्हणून घेतली ना.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर देऊ शकतो एक दोन रस्ते.
हा, दुसरी आईस काय नाही केली तरी मिळते की सगळं. आता कॉन्ट्रॅक्टरला तो काय काय आईस करते तुम्हाला माहिती आहे.
कोकणातल्या कामाचे टर्नओव्हर तुमचा किती आहे, म्हणजे किती रॉयल्टी भरते, काय आपल्याकडे काय लेखी तसं आहे?
कोकणात आम्ही संपूर्ण आमची चौकशी दिली, आम्ही तुम्हाला खातीने तुम्हाला देतोय सगळं पूर्ण, सगळं पूर्ण टोटल आहे आमच्याकडे.
सगळ्या चौकशीला तुम्ही तयार आहे.
हाय हाय तयार आहे, काय अडचण बिनधास्त.
बंद केलं ते.